जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे फ्रेश झालेली आहे गँग आपली, बघू शकता पाठीमागं बंडूबाई फिरत आहे आणि आंघोळ फिंगोळ का दररोजाचा विषय चालू आहे. मग जुनं नवीन जुनं नवीन चालू आहे कुठं ना, लवकरच निघू. दरवर्षी येतो तिथं चालायला हो बघितलं का. प्रतापगडला मोबाईल स्विच ऑफ पडला होता, मग जास्त काय दाखवू शकलं नाही. चला निघूयात लवकर, तुम्हाला दाखवत राहीन, बघत राहीन. तुमचं काम दाखवायचं माझं काम. चला निघालोय, लवकरच पोहोचू आपण पोलादपूरमध्ये आहोत सध्या. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बी आहे इथे.
आवाज येईना तुझा, येऊ का?
ट्रॅफिक जाम आहे सध्या.
निघाली की निघाली की आले सोलापूरपर्यंत अमरचे.
रायगडा आलोय आम्ही तुझ्या दर्शनाला.
सरळ म्हणते त्यांना, हा, चल पंतप्रधान, चल चंद्रबाबू नायडूला इग्रह खातो चल
अयो अयो.
इग्रह खातो म्हणते. आम्हाला साधे साधे तर खाते द्यायचं कसं केंद्रात.
जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे आपण पहिल्या पार्किंगला थांबलेलो आहोत. खूप गर्दी आहे इथून आता एक चार पाच किलोमीटर त्याच्या पुढे बी असू शकते, चलत जायचं आहे. चला निघूयात, सामान घेताल ते बघा. सरनी सरनी चकना किती घेतली ते बघा, नाश्ता पाणी चलतीवर किती घेतले ते बघा बघा बघा. आणि अजून चालू आहे न्यूज इथं बरं का, कोण जिंकतंय कोण नाही, कोण येते
मोदीचं काय सरकार येणार नाही या वर्षी आता.
नाही सांगता येत नाही तरी मोदी आहे ती, पण सत्ता बदलू शकते त्यानं. चला वरती निघालोय. हा इथं बस स्टँड इथं खाली केले, दहा किलोमीटर खालून वरी आणून सोडणार इथं, इथून वरी जायचं परत.
सहा वाजता संध्याकाळी वरी जायला.
हो
हा हा लय चढ आहे.
चलो चलो रायगड.
थंड होतं त्यामुळे
थंड वातावरण होतं. काही मेंबर मागं लागले ते, ये ना ना येडं फिरायला बघा
माघारायला मी आलो मी आलो एवढं माघारायला.
चड्डीवर बघू शकता रायगडचा पायथा इथं आहे. चला लय ऊन लागलं रे बाबा. आता बारा साडे अकरा साडे अकरा वाजले, बारा बारा दरम्यान टाईम झाला. चला पडशील. मराठ्यांचा स्वर्ग रायगड. चला जाता वरी लवकरच. आता टाईम झालेला आहे, तुम्हाला एक मिनिट सांगतो मी. आता टाईम झाला आहे बारा वाजायला ते. बघ किती वाजता ते वर पोचायला. चार्जिंग बी कमी आहे, जेवढं होईल तेवढं दाखवायचं काम माझं, बघायचं काम तुमचं. छोटासा शिवभक्त करताय काय तर स्टार्ट. तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करा जरा तुमच्या भावाला, लहान भावाला या मोठ्या भावाला, आणि ताईंनो तुम्ही बी जरा सपोर्ट करा. हे घोषणा चालू आहे म्हणजे दमाने या, रस्ता खराब आहे ते सांगत आहे. थंडगार वातावरण आहे, घामाघूम झालो आहे. दाखवतो माझी साईड बघत आहेत ना.
घामाने काय वर दिसणार चालू झाले, उन्हानं ऊन कडक वरून घाम वरून. चला होईल तेवढं दाखवत राहील. खूप ऊन आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जय जिजाऊ. चला बजरंगबली.
हनुमान जय श्रीराम.
जरा पुढे आलोय मी, माझे मेंबर मागं पडले ते. कोल रायगड मावळे, जय भवानी, जय शिवाजी, जय तिथून माझे.
काय इथं संपलाय हो, किती इथं संपतोय पुढं.
सारून राठीला बाई ग पहाट पारीला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
सह्याद्री.
काय चाललंय बंडू भैया? हो काय काय कस कसं आहे?
I am fine. अभी जा रहे हैं हम.
फाईन ना? कसं वाले चढ वाटले का?
अभी तो कुछ नहीं हुआ है, होने के बाद बोल दूंगा क्या होगा.
पानी पानी वाले नहीं हो रहा है.
नहीं हो रहा है अभी. खून पैसा एक नहीं हुआ मेरा, पैसा ही है जैसा सुबह था आज है.
देखना मेरा कितना हुआ.
नाही होणार भैया, मराठ्याच रक्त आहे.
तिथे कधीच नाही मोडेन पण वाकणार नाही.
थकणार तर नाहीच आपण.
ते काय असेल ते असेल, मराठ्यांची जात आहे.
चाल आपली एक्स्ट्रा भेट लागू मी त्यांच्या नाहीत लागून बसलो शांत.
हम्म
हा अच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
काय बाई बाई थोडी ना माझा बाई
हा वराना वराना घेतो. गारेगार थंडगार. चलो चलो.
पेन पॅन्ट बघ.
मावळे मावळे माव.
गेल्या वर्षी आंदोलन होती, गेल्या गेल्या वर्षी आंदोलन होती
हा हा गेल्या वर्षी तंग होतो.
हो कसले कुठं
चालून चला, कशाला ती रिक्स घेतोय? नको बर, कशाला काय करत असेल.
काय
अरे जिंकून या जगभरी शिवराज नाव गाज. पाणी पार झालं का? चला, जवळ आला. चला मावळे. घरे शिव उभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, जागर शुभाच होणार, गड्या डोंगरच राहणार, जागर शुभाच होणार. औरंग्या बघ, तुझ्या बापाला भेटायला लाव. दिसायला का नाही बाप?